नमस्कार आणि मोठी राजकीय बातमी पाहूया. विधानसभा निवडणुकीच्या वेळी बंडखोरी केल्यामुळे भाजपमधून निष्कासित झालेले माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय. भाजपासाठी हा धक्का मानला जातोय, तर महापालिका निवडणुकीच्या आधी शिंदे गटासाठी ही पक्ष संघटनात्मक बळ वाढवण्याची संधी मानली जात आहे. तीन महिन्यांआधी शिवसेना ठाकरे गटातून निष्कासित नेत्या प्रीती बंड यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिंदे गटात प्रवेश केला होता. महत्त्वाची राजकीय बातमी आपण हे पाहत आहोत. मुंबई येथे सोमवारी रात्री जगदीश गुप्ता यांच्यासह माजी महापौर नितीन वानखडे, माजी स्थायी समिती सभापती नितीन चांडक, राजू राठी, विलास रोंधे, माजी विरोधी पक्षनेते सुरेंद्र पोपली, माजी नगरसेवक मनीष जोशी, सुभाष रत्नपारखी, प्रशांत महाजन, अनिल कडू, भास्कर मानमोडे, वासुदेव देऊळकर, डॉक्टर राजेश जयपूरकर यांनीही उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केलाय. अग्रवाल समाजाचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष किशोर गोयंका, खामगाव अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष मनोज खंडेलवाल, मराठा महासंघाचे गणेशराव रेखे, साहू समाजाचे अमरावती अध्यक्ष रामचंद्र गुप्ता यांनी देखील शिंदे यांची साथ देण्याचा निर्णय घेतलाय. या प्रसंगी माजी खासदार आनंदराव अडसूळ, कॅप्टन अभिजित अडसूळ, प्रीती बंड उपस्थित होते.